बहिणी, वहिनी, परवाच लग्न झालंय, आता चाललोय. तुझा आवडता विषय हनीमून, काश्मीरला निघालोय. लग्नानंतर बायकोचा चेहरा किती गोड दिसतो ना.
एक लग्नानंतर दहा वर्षांनी हेच वाक्य बोलशील.
हा आहे मंजूताईचा नंबर आहे माझ्याकडे. ए एक एक सेकंड, नमा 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 नमा, एक सेकंड. काय ती काय साबणाची वडी संपायला आली, ती कुठे भरतेस पिकनिक बॅगेत?
आहा.
नाही हा, ही साबणाची वडी मी ह्याच्यातच ठेवणार आहे. माझं काय म्हणणं आहे, उगाच कशाला हो खर्च.
पाहिलं, फक्त चेहरा गोड नाहीये. हा, हे बघ, ऐक ऐक, बस बस बस. तीन गोष्टी
हम्म.
मला बोलायला देणारच की नाही?
अहो सांगा ना.
हे बघ, तीन गोष्टी.
हम्म?
एकतर ती साबणाची वडी एवढीशी राहिली, ती साबणाची वडी माझ्या एका हातालाही पुरणार नाही.
हो ना. <laughs> हम्म?
दुसरी गोष्ट, आपण ज्या हॉटेलला थांबतोय तिथे ते साबणाची वडी आपल्याला देतात.
हा, हो का?
आणि तिसरी गोष्ट,
काय?
हा म्हणजे तू खर्च वाचवतेस, काटकसर करतेस, चांगलं आहे, पण फायनान्शियली अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. हे बघ, माझी नोकरी उत्तम आहे, सेव्हिंग्स केल्या आहेत, एफ डी आहेत, एस आय पी आहेत, सगळं तुला डिटेलमध्ये सांगेन. फायनान्शियली तर टेन्शन घेऊच नकोस. हा, बाकी काही काळजी करू नको. आता नवरा तुझ्यासोबत आहे. हा, आता आपण मस्त काश्मीरला जाऊया, फिरूया, एन्जॉय करूया, मस्त मजा करूया.
किती गोड आहात हो तुम्ही. मला की नाही असाच नवरा हवा होता, अगदी तुमच्यासारखा. तुम्हाला काय सांगू मी, मी आयुष्यभर एवढ्या खस्ता खाल्ल्यात ना की मला आता बचत करायची सवयच लागली हो. किती गोड आहात तुम्ही खरंच.
किती गोड आहे आवाज तुझा, फक्त ऐकत राहावं असं वाटतंय. एक एक सेकंड, एक सेकंड.
हॅलो,
काय रे, ये ती Namrata Sambherao आहे का तिथं?
अ, कोण बोलतोय?
तुझा बाप बोलतोय, फोन दे तिला.
डायरेक्ट बाबांची आठवण काढली. अ, तुझ्यासाठी आहे फोन.
कोण आहे?
फोन येतोय, कोणाकडनं तरी बोलतोय.
कोण आहे?
अगं फोन घे.
नाही मी बोल
ए हे. म्हणजे अगं फोन,
नाही, मला नाही बोलायचं, तुम्ही बोला.
अगं तुझ्यासाठी
नाही नाही, मला नाही बोलायचं, तुम्ही बोला ना, मला नाही बोलायचं.
को हॅलो, ती नाही बोलायचं बोलतोय. कोण बोलतोय?
मी लोंगे बँकेकडून बोलतोय.
लोणघे बँक.
लोन घे नाही रे, लोंगे लोंगे.
लोंघे नावाची बँक आहे?
हा, आता या नावाची बँक आहे का विचारतोय. दहा वेळा ही येत होती तिकडे लोन घ्यायला, त्यावेळी नाही सुचले त्या.
कोण येत होती?
अरे बाळासाहेब लोंघे सहकारी बँक, त्या Namrata Sambherao नं दीड लाख रुपयाचं कर्ज घेतलंय, सात वर्ष झाली अजून फेडत नाहीये ती.
आ
दहा दिवस झाले फोन लावतोय, फोन बंद आहे तिचा. घरच्यांनी सांगितलं कुठल्या कोण प्रसाद खांडेकर बरोबर तिचं लग्न झालंय, तूच आहे ना तो तिचा नवरा. हे बघ, हे आता तू तिचा नवरा आहे, तू द्यायचे तिचे पैसे, कळलं का रे शाण्या?
एक मिनिट हा, तुम्ही नीट बोला, तुम्ही मला ओळखत नाही.
ए ओळखतो रे बाबा, ओळखतो, कर्जबाजारी बायकोचा नवरा.
काय झालं प्रस
ए ही काय ही काय ओळख आहे? एक बघ, ऐका माझ्या, एक मिनिट थांबा.
अहो काय झालं प्रसाद?
हे बघा, माझ्या बायकोबद्दल तुम्ही असं बोलू शकत नाही. तुमचे काय पैसे आहेत ना, मी परत देईन, मी परत देईन. तुमच्या तोंडावर येऊन मारीन पैसे.
आणि तू नाही दिले ना पैसे तर मी फक्त तुझ्या तोंडावर मारेन, कळलं?
हे बघा, मी मी देईन, मी तुम्ही ठेवा फोन. मी मी हॅलो,
ठेवू न ठेवू नको. हे.
अहो, काय हो? हे हे आता लोंघेवाले येणार आणि मला घेऊन जातील हो.
नाही नाही नाही, एक एक ना, हे बघ, ना
मला जेलमध्ये टाकतील, मला कळत नाहीये. आता आपण हनीमूनला जाणार आणि हे काय?
ना शांत, ऐक ऐक ऐक, एक मिनिट ऐक, शांत हो, शांत हो, शांत हो.
अहो, आपण आता मी तुम्हाला फक्त दुःखच देते.
ठीक आहे यार, दीड लाखाचं कर्ज आहे. हा, तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना. तुझा प्रॉब्लेम तो माझा प्रॉब्लेम, तुझं कर्ज ते माझं कर्ज. हा,
मला घरात आल्या आल्या तुम्हाला असं आई असं सगळं तुम्हाला सहन करा, मला माफ करा, सॉरी.
रडाय रडायचं नाही ना नमा, काय करतेस? रडायचं नाही, नाही रडायचं, रडायचं नाही. फो फोन आला, थांब, फोन आला.
फोन नका घेऊ तुम्ही, फोन नका घेऊ, त्यांचाच फोन असेल आणि मग परत
अगं नाही, हा दुसरा नंबर आहे. एक सेकंड थांबशील?
नाही तर लोंगे.
नाही, एक सेकंड. हॅलो, हा
हॅलो, ए आरतीड ती Namrata Sambherao आहे का रे?
कोण?
अरे कोण काय, Namrata Sambherao आहे का म्हणलं तिकडं पैलवान?
नाही नाही, तुम्ही कोण बोलताय?
आम्ही कोण ते या आयला असं आहे का? मी एम एच जे बँकेमधनं बोलतोय, पतपेढी आहे ना. हा, तुझ्या बायकोनं तिथनं कर्ज घ्यायले.
अजून?
अजून आज मला काय विचार राहिला, तिने घेतले ना कर्ज रे, साडेतीन लाख रुपये गेले.
नाही नाही, किती?
माझ्यावर कशाला ओरडून राहिला?
नाही नाही, मी मी तुमच्यावर ओरडत नाहीये.
आणि मग त्याच्या आईला त्या दिवशी येऊन सगळे पैसे मोजून गेली, पार बोटाला थुकी लावून लावून नोटा मोजल्या. आता किती विचारतो का तू?
ऐका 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 ऐका, मी काय, हॅलो, ऐक,
अरे काय ऐकायचं तू, काय मोहम्मद रफी आहे तुला ऐकायला? त्याच्या आईला पैसे घेऊन गेले,
अहो नाही नाही,
फोन करून राहिलो फोन उचलत नाही. पैसे घेताना दहा वेळा चक्रा मारता तुम्ही.
अहो नाही नाही, ऐका माझं, मी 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 तुमचे पैसे पेड करीन, मी मी नक्की पेड करीन. हा,
उद्या सकाळी जर पैसे मिळाले नाही ना पैलवान, तिथं तुझ्या घरात येऊन तुझ्या थोबाडाचा अख्खा शोकेस बिघडून मी मी साधा माणूस नाही, तुला कळलं का?
अहो दोनच दिवस झालेत आता माझ्या. ऐ हॅलो, मी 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 येतो उद्या बँकेत येतो.
हा काय हॅलो?
तुम्ही फोन,
अरे काय त्याच्या आईला कर्ज घेतलेल्या बाईशी लग्न करतो, तुझी काय लायकी आहे रे?
मी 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 ठेवतो. मी मी तू तू अजून कर्ज घेतलंयस? अगं दुसरा फोन आला. नमा, हे काय चाललंय?
ऐका ना, मला खूप टेन्शन आलंय.
ऐक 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 नमा, तू रडू नको.
तुम्ही असं मला असं हे नका ना करू ब्लेम, मला कळतच नाही.
ऐक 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 ऐक, रडू नकोस, रडू नकोस, मी आहे ना, नको रडूस. हा ऐक, नाही मी तुला म्हटलं ना, मी तुला शब्द दिला, रडू रडू नकोस नमा, रडू नकोस.
तुम्ही मला घेऊन
मी तुला सांगितलं ना, तुझं कर्ज ते माझं कर्ज. हा, रडू नकोस, नको रडूस. ॲक्च्युअल तू रड, तू रड आणि मला सांग, हे कोणाकोणाकडून कर्ज घेतलंयस? अगं दुसरा फोन आला, साडेतीन लाख, दीड लाख, हे काय?
सांगते, ऐकून मी सांगते काय झालं.
नीट नीट सांग. हा हा हा,
मी हे जे पहिलं कर्ज घेतलं होतं ना, त्याचं व्याज खूप वाढलं म्हणून मी ह्या एम एच जे बँकेकडनं पुन्हा एकदा कर्ज घेतलं.
इथेच चुकता तुम्ही. एक कर्ज फेडायला आपण दुसरं कर्ज नाही घ्यायचं.
हा.
<laughs> ऍक्च्युली गोड वाटत होतं आता. हा तो आवाज, ऐक ऐक बाळा,
नम्रता, ए नम्रता.
रडू रडू नको, रडू नको, रडू, ऐक, रडू नकोस, रडू नकोस, रडू नकोस. हे बघ मम्मी, ऐक, मम्मी पप्पांना कळेल तू कर्ज घेतलंस हे मम्मी पप्पांना कळेल, उगाच त्यांना टेन्शन येईल. रडू नकोस. हा, अरे मम्मी, अरे सासरे बुवा,
मम्मी, पप्पा, भाऊ, अहो
हा.
अगं
तुम्ही असे अचानक कसे आलात?
नाही नाही, त्यांना कळलं असेल की आपण काश्मीरला चाललो ना, ते आपलं बाय करायला आले. What a What a surprise, what a surprise.
Mummy, भाऊ, पप्पा, अहो तुम्ही अचानक कसे काय आले? मला कळतच नाहीये काय अचानक हे सरप्राईज काय झालंय?
नम्रता, ऍक्च्युली हे सरप्राईज आम्हाला हबीबूनने दिलंय.
आ आ
एक मिनिट, ह ह एक एक मिनिट.
अभी पण
हा हबीबुल म्हणजे कोण?
हबीबू आमचा पतान,
पठाण, पठाण जो कर्ज देतो तो पठाण, तो बोलतोय.
पठाण?
हा,
कोण हबीबुल आणि कोण पठाण?
पत पतान आमचा, त्याने आमचं घर जप्त केलंय.
पठाणाने घर जप्त केलंय म्हणजे?
सगळ्यांना आम्हाला घरातून काढलंय. बसाऱ्यांनी मला आंघोळ पण करू दिली नाही.
अरे भाऊजी, मी तर झोपलो होतो. कुठे गेले? मी तर झोपलो होतो, मला मध्येच उठवलं, घर जप्त केलं. थोड्या वेळ झोपतो भाऊजी इकडं मी थोड्या झोपेत उठवलं.
ए उभा राहा, उभा राहा. एक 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 सेकंड, मला कोणी काही समजवेल? तुम्ही गॅस सिलेंडर संपल्यासारखं इझिली काय सांगताय? अहो घर जप्त झालंय ना.
हा,
कोण पठाण, त्याने का घर जप्त केलंय?
जावे बापू, मी तुम्हाला सगळं सांगते. पतान होता, त्याच्याकडनं आम्ही टक्क्यावरून कर्ज घेतलं होतं, ते आम्ही रिटर्नच नाही केलं ना.
ऍक्च्युली
यांनी पण कर्ज घेतलंय? अरे कोण आहात तुम्ही? हिने पण कर्ज घेतलं, तुम्ही तिघांनी कर्ज घेतलंय.
ॲक्च्युली तिनेच कर्ज घे घेऊन दिलं होतं आम्हाला, तर ते तीच फेडणार होती ना, आम्ही काहीच करू शकत नव्हतो. म्हणजे ॲक्च्युली याचे पाच, यांचे चार, तिचे दोन, मी जिंकलो होते त्याचे दोन, एकूण टोटल म्हणून चौदा लाख झालेत.
किती?
चौदा लाख
अरे जावई बापूंना ऐकायला येत नाही. चौदा लक्ष.
गप्पा. अहो ऐकायला येत नाही म्हणून बोलत नाहीये मी. चौदा लाख? अरे हे काय, मग चौदा लाखाचं पठाणाकडून कर्ज घेतलंय. हे हे नम्रता काय ऐकतोय मी? हे नीट बोला.
सात.
हे हा स्वर आता डोक्यात जातो माझ्या. हे हे नम्रता, हे काय चाललंय? हे
अहो हे बघा, हे कर्ज फक्त मी एकटीने नाही तर आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलं होतं.
मिळून घेत होतो.
हा
आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलं होतं.
म्हणजे
अरे म्हणजे काय झालं भाऊजी, सांगतो एक मिनिट थांबा. काय झालं माहिती आहे? नम्रताने कर्ज घेतलं ना, त्याला आई जामीन राहिली.
हम्म
जाईने आईने कर्ज घेतलं, बाबा जामीन राहिले. बाबांनी कर्ज घेतलं, त्याला मी जामीन राहिलो. मी जामीन झालो, जामीन जामीन झालो, जामीन झालं, कर्ज झालं. असं कर्ज झालं भाऊजी.
ए गडकरी रंगायतांचा पडदा, कायमचा पडदा पडेल ना मी तुझा. तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला?
माझं कर्ज
पठा चौदा लाख पठाणाकडून कर्ज ह्यांना कशासाठी घेतलं एवढं कर्ज?
सांगते सांगते. त्याचं काय झालं, मला ना खूप आधीपासून ऑनलाईन रम्मी आणि सट्टा खेळायची सवय होती
अरे देवा,
म्हणून कर्ज घेत.
काय तुला हिला कळतंय?
आणि ती- ती सवय आम्हाला पण लागली,
तुमची मुलगी जुगारी आणि ती सवय.
आम्हाला पण लागली.
मी कोणाशी लग्न केलं? मी काय समजलो होतो? एवढी एवढी संस्कार आहे मला काटकसर करणारी बायको मिळाली, ही कर्जबाजारी बायको आहे.
असं नका हो बोलू.
आत्ता कळलं मला.
काय?
रिसेप्शनला उभा होतो, जो तो येत होता मला हात मिळवत होता, एक प्रकारचा आधाराचा स्पर्श जाणवत होता.
हा?
हे हे कारण आहे. अरे किती किती नालायक माणसं तुम्ही. हा
नम्रता, काल आहेराची पाकिटं काढली मी पिशवीमधून, त- त्याच्यामध्ये सगळ्या अशा चिठ्ठ्या लिहिल्या होत्या.
हा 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 मम्मी, म्हणजे
शंभर रुपये तुम्ही ठेवून घ्या, सात हजार चारशे रिटर्न द्या.
असे काय नाही
पैसे नव्हते?
काहीच नाही.
कोणाकोणाकडून घेतलंय कर्ज?
मी सांगते.
मम्मी, अगं मम्मी नको.
थांब, दे कधी दे
नाही नाही, दाखवू दे, ते दाखव.
नको आता, आता मी खोटं नाही बोलणार, मी सगळं स- दाखवते तुम्हाला. हे हे बघा, या- इ- याच्यामध्ये सगळी दिसतंय
दे सगळं.
ही ही
हां
दिसतंय.
ए, ए, संपतच नाही स्क्रोलिंग.
मम्मी, ते तू नंदीबैलवाल्याकडनं घेतलेलं ते लिहिलं का त्याच्यामध्ये?
हा हा, नंदीबाईला त्याच्याकडनं घेत ते ते लि- लिहिलं ते- ते लिहिलंय. अ, रद्दीवाल्याकडनं पण घेतलं होतं, ते पण लिहिलंय.
इकडे दे.
आणि ते अ, दोन साध्यांवर टप तिच्याकडनं पण घेतलं होतं.
हे बघ. अरे हा, ते राहिलंच ना, ते एकाने मला हाय केलं होतं बघ, त्याच्याकडनं मी तीन हजार रुपये घेतले होते, ते लिहिले.
काय? हा,
किती कर्ज वाढवून ठेवलंय.
हा, आणि एकाने मला ऍड्रेस विचारला, मी बोललो तिकडे जा, त्याच्याकडनं पण मी कर्ज घेतलं.
बापरे.
आणि ते बोलणारी बाई त्याच्याकडनं घेतले होते,
त्याच्याकडनं टॅटू काढून घेतला, तिच्याकडनं
टॅटूवाल्याने.
ते लिहिले.
पण घे- लिहून घेतलं होतं.
ओ भाई, अच्छा सगळं
थांब
अच्छा, सगळं सगळं.
थांब, कुठे चाललात तुम्ही?
घटस्फोट घ्यायला वकिलाकडे.
आह, असं बोलू नका.
अ, भाऊजी भाऊजी तुम्ही जर त्या इनामदार वकीलकडे चालला असाल ना, जा थांबा, त्याच्याकडनं आम्ही पन्नास हजार रुपये घेतलेत.
नाही, मी आता वकिलाकडेच जातोय.
पाया पडते.
अरे थांबा.